हां, तर दुसरं मावळा आम्हाला ह्या अं, कातड्यामध्ये दिसलंय. ह्या कातड्यामध्ये मावळा तुम्हाला दाखवतो आता, थांबा.
बदलून व्हिडिओ काढतो चांगला काढतो नाही.
कुठे गेलं रे?
एवढी बघा ना.
नाही, लय अडचण असल्यामुळं दिसणार नाही तुम्हाला मित्रांनो.
होणार नाही.
ऐ फोडू नको,
मी काढतो व्हिडिओ.
फोडू नको, धर फोडू काढा दे इकडे सर, फोडू नका.
ए फोडू नको.
दांडगे बरं का हिबली.
साठे मला होडीते.
ह्याच्या एवढं आहे का?
हम्म ह्याच्यावर पण मोठे.
ह्याच्या मोठं आहे.
उई मायू साठे मासे आंधळा खरं होई नाही तर आम्हाला आंधळा करतात.
हम्म.
अरे कायच करीत नाही ते.
काय नाही ढुंगा धरते ना आमचे.
तर बघू शकता
मावाल काढलेला आहे, झाडलेला आहे मी. आता मासे आमचे टकुर आहेत बरं का.
आपण पुरं आणायचं होतं इथं.
तर बघू शकता माशा कशा फिरायला लागल्यात.
ते आमचे टकुर असल्यामुळे काय आम्हाला करता येईना बरं मित्रांनो.
एक जण इकडे दादा, चल
मी येऊ का? हे धरे मोबाईल.
ये इकडे. हळू द्या सांडून मग वाकडं तिकडे धरू नका.
ए, खालून हात लावताला असा असा.
काय
हा फोडू नको.
धर गौरी, इथून बुडातून निघलंय ना.
काय नाही कोण गाव चावतात का?
अरे नाहीत ना, चावत चावत असतं मग चावले असतं चला
धपकी
कुठे? तर
मी आता दुसऱ्या दुसऱ्या बरं असतो ना मला घडला असतं बरं का माणसाला.
अशा प्रकारे आम्ही तर मवाळ झाडलेला आहे.
साठे मोठं ना
मवाळ खूप आतमध्ये आहे.
दाखवा. तर बघू शकता मित्रांनो, इतक्या अडचणीमध्ये होतं
दाखवते तरी काढले आम्ही.
तरी आम्ही काढण्याचा प्रयत्न केला. तर बघू आता शेवटपर्यंत चांगलं निघतंय का वाईट निघतंय.
गौरीच्या झोपांमुळे आम्हाला मासा नाही बरं का चावत नाही चावल्या
करू का बंद?
नको माहिती येऊन दे बाबा जरा चांगल्या. पाणी पिणी प्यायला आहे काही काढल्या कोट्या घरी गेल्या पितो नाही तर बहीण झाली चावाय बघतात पण चावताच आहे नाही चांगलं.
कसं व्हायरल होत रे माझ्या भोकावून.
चालू होईल मग येऊ.
गौरीमुळा माशा चावत नाही. जाम दर्रे बघा, सगळा हात भरून घेतला ह्यांनी साठी.
मित्रांनो बघू शकतात किती मेहनत असते ह्याला. आणि तुम्हाला लाईक सबस्क्राईब करा म्हणलं का जीवा येतोय तुमच्या.
तुम्ही करीतच नाही.
इथं आमच्या पायात काटे बिटे टोच येतात.
नुसती एक लाख द्यायची, एक लाख द्याय ना बेटे तुम्ही मला.
नुसतं तुम्हाला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला तुमचं जीवा येतोय. इथं आम्हाला काटे टोचणार का?
एक लाख एक लाख काय तुमचं बॅने जाणार आहे का?
त्याच्यावर घरट होतं.
घरच्यात आता माहित आहे बरं का. तुम्हाला कसं काय दिसलं साठे?
अरे साठीची नजर काय पेल्या ह्याला सांग अब्दुल पेल्या.
लई दिवस झालं मी इथं नव्हतो ना. आता परत जायचंय मला.
बघू शकता मित्रांनो.
अशा प्रकारे.
बघा आता मावळ कसं आहे.
सुरू आहे.
बघा आमच्या आता वर मासे घोंगायला लागल्यात. ते मावा काटा जात होत तर आम्ही काढलंय.
बघा मासे कुठे बसले
तो का ते झाडाला माशा बसल्यात बघा
बघा, ठळठळ दिसतंय आहे का नाही?
बघा.
महत्वाची महत्वाची माहिती मित्रांनो, ह्याचा जो कांदा आहे का जवळून दाखवा सर. ह्याचा जो कांदा आहे का, ह्याच्या कांद्यामध्ये भरपूर प्रकारे असा मध गज भरलेला आहे फुल.
म्हणजे आता खाईसारखं आहे आम्हाला.
हा ए ते माग तर आता चला आम्ही बघतो आता दुसरं अजून पुढं.